पाहिजेच करू नको इथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखव ज्यावेळेस अजित पवार एखादं दे चॅलेंज देतो त्यावेळेस चिमकूनच दाखवतो आणि ही गोष्ट लक्षात ठेवा निकाल लागल्यावर तुम्हाला कळेल चांगले कलावंत आहेत चांगले नाटककार आहेत चांगले सिने कलाकार आहेत पण कला ते कलाकारच राहिले ते खासदार नाही होऊ शकले निवतीमध्ये एक उत्तम काम आणला अमोल आमचे डॉक्टर अमोल कोल्हे मागच्या पाच वर्ष शिरूर आंबेगाव या सगळ्या परिसराचं अतिशय प्रभावीपणाने नेतृत्व केलं पण अमोल दादा कधीच वैयक्तिक टीका केली नाही आणि आमच्या संस्कृती बसतच नाही कारण का आमच्या कामातून आणि आम्ही पार्लमेंट मध्ये केलेल्या कामातूनच आमची पोच आहे अमोल दादा आज तुमच्यासाठी यायलाच पाहिजे होतं आणि तसं मी आलेलो आहे तुमचं प्रेमाखतर आलेलो आहे एक सांगतो आपल्याला चार जूनचं तुमचं दिल्ली दिल्लीचं तिकीट बुक करून ठेवा दिल्लीला जायला लागणारच असा उमदा उमेदवार उमदा उमेदवार तुम्हाला सांगतो हा उमेदवार सुद्धा लोकसभेमध्ये पाठवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे तर मला अर्जुन अभिमान या गोष्टीसाठी आहे की आपण सर्वजण जे इकडे आहोत आपलं नाव हे इतिहासामध्ये लिहिलं जाणार आहे नऊ साडे नऊ हजार कोटीचे फ्लाय ओव्हर वाघोली पासून ते शिरूर पर्यंत मंजूर केला तो कोल्हे साहेबांनी हजारोच्या संख्येच्या सभेमध्ये एकच मोठा ब्रँड होता तो अमोल कोल्हेचा होता आणि तो ब्रँड आज शिरूर मध्ये आहे तो ब्रँड तुमचा आहे आणि आमचा आणि महाविकास आघाडीचा आहे जर तुमच्या सर्वांच्या हक्कासाठी खऱ्या अर्थाने केंद्र सरकारशी कोण लढला असेल तर तुमचे खासदार अमोलजी कोल्हे हे लढत होते या दिल्लीमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे सातत्याने शेतकरी कामगार कष्टकरी साठी भांडत होते जे आदरणीय पवार साहेब आहेत त्यांना संघर्षाच्या काळाची भूमिका ही डॉक्टर अमोल साहेबांनी घेतली आणि म्हणून आपल्याला मदत करायचे की संसद रत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब हे प्रचंड मताधिक्याने निवडून येणार एक काळ्या दगडावरती रे काय राजा र नवक थोमाच माचा झोम्माचं नवक जोशाचा कारभारी हो अस हो कार हो, साजत रूप राजाचं अससागत रूप राजाचं अमूल नेता भाडी अससागत रूप राजाचं अमूल फूल नेता भारी अससागत रूप राजाचं अमूल फूल नेता भाडी